माझे नाव सलीम सय्यद पामा, मी माजी सभापती, परिवहन समिती, महानगरपालिका. तर आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांच्या उद्या ते प्रहार संघटनेचे काही लोक, ते लोकांनी ते उलटसुलट भाषणबाजी करून दादाला ते ते त्यांच्या बोर्डाला, बॅनरला दगड ते टमाटे मारून ते केले, ते चुकीचे केले तिने. तसं करायचं नाही. ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आहे व शेतकरीच्या विषयामध्ये यापुढे स्वतः दादानी एकतीस हजार कोटी रुपयेच्या पॅकेज स्वतः अजि दादानी मंजू मंजूर म्हणजे सी एम साहेब व स्वतः तिने बसून, कॅबिनेट मिनिस्टर सगळे बसून तिने स्वतः हे केले. तर शेतकऱ्याचे विरोध नाही आहे दादानी. दादा स्वतः एक शेतकरी आहे व दादा कवा पण शेतकऱ्याची आवाज उठवते विधानसभामध्ये. तर आपण तुम्ही लोकांचे का पण उलट सोलट बोलते ते बोलू नका. आम्हाला पण जबान आहे, आम्ही पण का पण करू शकतो, थोडं तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही. और ते आता कोण कोण बोलले ते आता त्यांना काय त्यांचे काय आहे ते आम्ही बोलू नको. पब्लिकला माहीत आहे सोलापूरचे तुम्ही काय आहे. आपण पण काय पहिला बघायचं आहे, आपण नंतर बोलायचं. तुम्ही फक्त आमची एवढी विनंती आहे की बाबा तुम्ही तुम्हाला निवेदन द्यायचं आहे का द्यायचं आहे, तुम्ही कैदी नाही करा,
लोकशाही.
लोकशाही पद्धत नाही करा. तुम्ही असं करायचं ते फालतू लोक करते. आता आम्ही काय बोलायचं साहेब, तुम्हाला माहीत आहे, तुम्ही पत्रकार बंधू, तुम्हाला माहीत आहे. आता आम्ही बोलून आम्ही कशाला आमचे जबान खराब करून घ्यायचे? मला कोणाच्या विरोध तुम्ही बोलताना मला बघायच्या तुम्ही काय आहे ते नंतर नाही सांगायचे. तुम्ही एक नेत्याला खुश करा, तुम्ही कोणचे पर नेत्याला का पण बोलायचं म्हणजे चुकीचे आहे. तसं बोलू नका तुम्ही. आम्ही बोललोय, आम्ही रोडवर आले तर लय तुम्हाला म्हण पडणार, एवढं लक्षात घ्या तुम्ही. आमच्याकडे पण लय आहे, आम्ही काय करतो बघा. उगा आमचे नेता विषय तुम्ही सांगू नका. लोक प्रति लोक म्हणजे तुम्ही कैद्याने करा, काय करायचं आहे तुम्ही जाऊन भेटा, नेत्याला भेटा, नेता सांगू दे. हां, तुम्ही का पण उलट सोलट सांगायला लागले, चुकीचं आहे. फक्त एवढं सांगतो मी, तुम्ही का बोलू नका, एवढंच आमची निवेदन विनंती आहे.
तुम्ही काय करणार आता? समजा अं, त्यांनी असं केले आंदोलन तोडफोड, तर तुम्ही त्यांच्या नेत्यांना विरोधात काय करणार? तुम्ही रोडवर उतरणार, इशारा देता तुम्ही, तर तुम्ही काय इशारा देणार?
हे हिच्या पुढे काय झालं तर आम्ही काय करणार ते दाखवतो, आम्ही करून दाखवतो. त्यांच्या नेता येऊ दे सोलापूरमध्ये, तर आम्ही राष्ट्रवादी पक्ष और आमचे कार्यकर्ता, आमचे लोक काय करणार ते आम्ही दाखवतो करून.